उपळवटे येथील जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करा, अन्यथा विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण. माजी उपसरपंच अभिमान गायकवाड. मौजे उपळवटे, तालुका माढा येथे जलजीवन योजना चालू आहे. त्या कामामधील पाईपलाईनचे काम केले आहे, परंतु ती पाईपलाईन नकाशाप्रमाणे न करता त्यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे पूर्ण केली आहे. पाईपलाईन इस्टिमेटमधील खोली ही 1 मीटर असताना देखील ठेकेदाराने आणि गावचे सरपंच राहुल घाडगे यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे काही ठिकाणी चारी खोदलेली आहे. गावातील गणपती मंदिरासमोरून विहिरीवरून टाकीकडे पाईपलाईन खोदलेली आहे. त्या ठिकाणीही मनमानी खोदकाम केले आहे. त्या ठिकाणचे जिओ टॅगचे फोटोद्वारे सदर कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी उपळवटेचे गावचे माजी उपसरपंच अभिमान गायकवाड यांनी केलेली आहे. तसेच वस्तीवर जाणारी पाईपलाईन, जाधव वस्ती ते चव्हाण वस्तीकडे जाणारी पाईपलाईन गायकवाड वस्तीजवळ त्या ठिकाणी पण 1 ते 1.5 फूट पाईपलाईन खोदलेली आहे. त्या कामाची चौकशी करण्यात यावी व गावातील जलजीवनचे काम करत असताना सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खोदले गेलेले आहेत, ते सिमेंट कॉन्क्रीटचे रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे. जलजीवन योजनेच्या एस्टिमेटमध्ये त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्ते खोदले गेलेले आहेत, त्या ठिकाणचे रस्ते त्या ठेकेदारांनी दुरुस्त करून घ्यावेत असे एस्टिमेटमध्ये नमूद केलेले आहे. या अगोदर देखील जलजीवन पाईपलाईनची चौकशी करा म्हणून 3 ते 4 वेळा पंचायत समिती कुर्डवाडी येथे पाणीपुरवठा विभागाचे कनिष्ठ सहाय्यक अभियंता दयानंद वाघमारे व उपअभियंता शेख साहेब यांना पत्राद्वारे माहिती केली दिली, परंतु ठेकेदार, गावचे सरपंच आणि पंचायत समितीचे पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी यांनी हातमिळवणी करून कामाची चौकशी न करता पाईपलाईन आणि चारीचे काम चांगल्या पद्धतीचे झाले असे म्हणून बिल काढण्यात आलं, परंतु ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. या कामाची उच्च स्तरावरून चौकशी करण्यात यावी. तसेच दलित वस्तीमध्ये काही घरांना नळ कनेक्शन दिलेली नाहीत, तसेच अर्धवट पाईपलाईन सोडलेली आहे, तरी देखील त्या ठिकाणचे बिल काढलेले आहे. आणि जलजीवन योजनेमध्ये एजन्सी पानबुडे ही एजन्सी जलजीवनचे काम करण्यासाठी अपात्र ठरत असताना देखील त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आर्थिक देवाणघेवाण करून ती एजन्सी पात्र करण्यात आलेली आहे. पानबुडे यांच्या नावावर ते काम देण्यात आले. या एजन्सीची चौकशी करण्यात यावी आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. पानबुडे हे ठेकेदार नुसते नावालाच आहेत. चालू असलेले ते गावातील जलजीवनचे काम सब कॉन्ट्रॅक्टदार म्हणून उपळवटे गावचे सरपंच राहुल घाडगे हेच करीत आहेत असा आरोप करण्यात आला आहे. गावातील कामे सरपंचांनी पाहणी केली पाहिजे. कोणत्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आणि कोणत्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे ही देखभाल केली पाहिजे. असे न करता ते काम स्वतः घेऊन अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. तरी सदर पंचायत समिती कुर्डवाडी पाणीपुरवठा विभागाचे संबंधित दोन्ही अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी व गावचे सरपंच राहुल घाडगे आणि ठेकेदार पानबुडे यांची एजन्सी ब्लॅक लिस्टमध्ये नाव टाकून यांच्यावर कायदेशीर करण्यात यावी.
आणि चालू असलेल्या जलजीवन योजनेच्या पाणीपुरवठा टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. तरी आपण त्यांचे बिल अदा करू नये, अन्यथा 19/7/2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, अशी माहिती उपळवटे गावचे माजी सरपंच अभिमान गायकवाड यांनी दिलेली आहे.